शिवणपाटी ओवणे. हे काय आहे? शिवणपाटी. काय आहे? शिवणपाटी. आणि हे काय आहे? दोरा. आणि ह्या शिवणपाटीला काय आहे ते? होल. काय आहे ते? होल. आता आपण काय करायचं आहे? होलात जाऊन ओवायचं आहे. तर पहिला काय करायचं? एक गाठ बांधून घ्यायची. गाठ बांधून मी तुम्हाला सगळ्यांना पाटीला देणार आहे दोरा घालून. काय अशी गाठ बांधायची आणि हे टोक ह्या हातात धरायचं आणि ह्या होलात असं घालायचं. आता इकडनं बाहेर आलं की परत इकडच्या होलात घालायचं. मोठ्याने त्यांनी ओळीनं ओवायचं होल आणि जी लहान आहे त्यांनी कसं पण ओवलं तरी पण चालतंय. हे घ्यायचं आणि होलात ओळीनं ओवायचं. आलं लक्षात? इकडनं एकदा, इकडून एकदा घालायचं, परत इकडनं एकदा घालायचं, परत इकडून एकदा घालायचं, परत इकडून एकदा घालायचं. मोठ्यानी ओळीनं ओवायचं आणि लहान मुलांनी तिने असं कसं पण आदनं मधनं ओलसा तरी पण चालतंय. आलं लक्षात? सगळ्यांनी शिवणपाट्या ओवायचं.